2000 वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन 51 ते 30 मिस्र साम्राज्याची सर्वात सुंदर राणी Cliyopetra ही होती. क्लिओपेट्राला 9 भाषा अवगत होत्या. शेक्सपियरपासून हॉलिवूडपर्यंत बऱ्याच लेखकांनी तिच्यावर संशोधन केले. वडिलांच्या मृत्यूनंतर फक्त ती 18 वर्षाची होती त्यावेळेस तिने मिस्रची सत्ता हातात घेतली. क्लिओपेट्राने आपल्या 10 वर्षाच्या भावासोबत लग्न केलं. त्यावेळेस घरातल्या घरात लग्न, भावा बहिणीमध्ये लग्न होणं ही एक सर्वसाधारण गोष्ट होती. याचं कारण असं आहे की घरातली सत्ता, संपत्ती, राज्य कोणी बाहेरच्या लोकांच्या हातात नाही जायला पाहिजे, हेच त्याचं मुख्य कारण होतं. काही वर्षानंतर क्लिओपेट्राचे तिच्या भावासोबत जमत नव्हते, त्यांच्यात मतभेद निर्माण झाले. याचं कारण होतं की Cliyopetra ही ज्युलियस सीझरसोबत नवीन तिने नातं तयार केलं होतं. भावा बहिणीचं पटत नव्हतं, त्यामुळे ज्युलियस सीझरसोबत मिळून क्लिओपेट्राने आपल्या भावाला देश निकाला केला, म्हणजे राज्याच्या बाहेर हाकलले. क्लिओपेट्राचे त्या काळातील असंख्य राजांसोबत नाव जोडलं गेले. याचं कारण फक्त साम्राज्याचा विस्तार हा होता. अशी एक मान्यता आहे की क्लिओपेट्राने शेवटी जहर खाऊन आत्महत्या केली आणि याचं कारण हातातून गेलेली सत्ता हेच होतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.